नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट पण आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा गेल्या चोवीस वर्षापासूनचा अभ्यास आहे. मागच्या वेळेस आपण वैवाहिक सौख्य ह्या सदरामध्ये स्त्री आणि पुरुषाच्या जीवनात विवाहाव्यतिरिक्त येणाऱ्या व्यक्तीबद्दल आणि त्या विशिष्ट रेषेबद्दल जाणून घेतलंय. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शारीरिक सुख मिळण्यासाठी त्या व्यक्तीची शारीरिक क्षमता किंवा तिच्यातला जो काही शुक्र आहे, हस्तसामुद्रिक शास्त्राप्रमाणे जो काही शुक्र आहे तो उत्तम लागतो. काहींना भावना कमी असतात, काहींना भावना जास्त असतात, काहींच्या भावना ह्या जलद संपणाऱ्या असतात, काहींच्या भावना आवेगात संपुष्टात येतात आणि ते पार्टनरला समाधानापासून वंचित ठेवतात. तर हा जो काही प्रश्न आहे, याच्यावरच्या ज्या रेषा आहेत त्या रेषा ह्या विवाह रेषाच्या रेषाच असतात. आता विवाह रेषा हातावर अगदी बारीक असेल आणि हातावर येऊ का नको, डोकू का नको, किंवा हातावर अतिशय अस्पष्ट जर असेल ती, तर ती स्त्री असो अथवा पुरुष असो, त्यांना वैवाहिक सौख्याच्या भावना अतिशय कमी असतात. परत लक्षात घ्या, ज्यांच्या हातावर विवाह रेषा अतिशय छोटी, पुसटशी, छोटी, बाहेर येऊन डोकू का नको डोकू करणारी, चित्रात पहा तुमच्या लक्षात येतील. एक मी दोन्ही तिन्ही स्लाइड्स तुम्हाला आता दाखवतोय की अशी जर रेषा असेल तर त्या व्यक्तीची शारीरिक सौख्याच्या भावना ह्या कमी असतात, म्हणून त्यांना त्यांचा जो काही जोडीदार आहे तो मंगळ प्रभावी नसावा, नाहीतर त्यांचे भांडण हे शंभर टक्के झाले आणि शंभर टक्केच होतात म्हणून समजा. आता मग आता अशी गोष्ट आहे की काही व्यक्ती ज्या आहेत तर त्यांच्या भावना अनावर असतात. इव्हन त्यांना शारीरिक सुखाची चोवीस तास आस असते. आता ही जी काही शारीरिक सुखाची आस असते तर याच्यासाठी सुद्धा हातावर एक शुक्रवलय, शुक्रवलय म्हणून एक रेषा असते. आता वलय, वलय म्हणजे गोलाकार. आता हे जे शुक्रवलय जे आहे, हे शुक्रवलय हे जे काही ती दोन बोट आहेत, ह्या दोन बोटांना धरून असं गोलाकार होतं. म्हणजे ह्या दोन बोटांना गोला गोलाकार होतं आणि त्याचा जो अर्धचंद्र आहे तो तो वरच्या बाजूला असतो. म्हणजे बोटांकडे अर्धचंद्र जो आहे तो रेग्युलर तो चंद्र होतो. आणि तुटक तुटक रेषेनी असते, दोन तीन रेषांनी ती एकमेकाला सांधलेली असते. असं शुक्रवलय ज्या ज्या व्यक्तींच्या हातावर असतं आणि शुक्र उंचोटा हा जो खाली याला शुक्र उंचोटा म्हणतात, शुक्र ग्रह उंचोटा, शुक्र उंचोटाचा उभार ज्याचा मोठा आहे तर त्या लोकांमध्ये शारीरिक सुखाची आस फार मोठी असते. आणि हे ज्याच्या हातावर शुक्रवलय आहे अशी मुलं वयात लवकर येतात, त्यांच्या कामभावना खूप उद्दीपित होत असतात आणि ते लहान वयातच चुका करून ठेवतात. मग आपल्या वयात येणाऱ्या मुलांच्या हातावर सुद्धा पहा, कदाचित त्यांच्या हातावर शुक्रवलय आहे का? मग ते जे काही शुक्रवलय जर असेल तर त्यांना संस्काराची गरज आहे, त्यांना चार गोष्टी सांगण्याची गरज आहे, त्यांना त्या गोष्टीपासून परावृत्त करण्याची गरज आहे. आणि याच्यासाठी स्वतंत्रपणे हस्तसामुद्रिक शास्त्र तुम्हाला समजण्याची बिलकुल गरज नाही आहे. चित्रात मी परत दाखवतोय पहा, ह्या शुक्रवलयाच्या स्लाइड्स आहेत. आता नंबर एक ची स्लाइड आलेली ती पहा, नंबर दोन ची स्लाइड आली ती पहा, नंबर तीन ची स्लाइड आलेली ती पहा. आणि हे ह्या ज्या आहेत ह्या आणि ह्या व्यक्तींच्या हातावरील विवाह रेषा सुद्धा दोन दोन तीन तीन कमीत कमी असतातच. म्हणजे यांच्या हातावरच्या सुद्धा वैवाहिक ज्या आपण विवाहाच्या रेषा आहेत त्या एक असत नाही. आता हे झालं शुक्रवलयाबाबत. पण खूप आता मला लोकांनी माझा व्हिडिओ लाईक करताना मला विवाह विषय विचारल्यानंतर त्यांच्या मनात प्रश्न असा येतो की अपत्य अपत्य प्राप्ती कशी, मग अपत्य प्राप्ती कुठून पाहायची? मग अपत्य प्राप्तीमध्ये इव्हन कधी आणि केव्हा आणि मुलगा का मुलगी हे सुद्धा सांगता येतं. हस्तसामुद्रिक शास्त्र इतकं समृद्ध आहे की तुम्हाला मुलाचे योग असेल तर मुलाच्या योगाबाबत सांगता येतं, मुलगी होणार असेल तर त्याच्याप्रमाणे सांगता येतं, आणि कधी होणार, काय होणार, कशा पद्धतीने, किती कितव्या वर्षी होणार याच्या सहितच्या सर्व गोष्टी सांगता येतात. आणि सर्वात महत्वाचं की विवाह उपरांत तुमची अपत्य होण्याची शारीरिक क्षमता आहे की नाही ते सुद्धा या रेषेवरनं कळतं. तर ज्यांच्याकडे अपत्य होण्याची क्षमता नाही त्या रेषा सुद्धा मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. चला तर आजचा किमया हस्तरेषांची एपिसोड इथे संपूयात आणि पाहत रहा किमया हस्तरेषांची. लाईक करत रहा, कॉमेंट्स देत रहा. नमस्कार.